लालपरी सुस्साट, सरकारी योजनांच्या टेकूने एस टी फायद्यात, ऑगस्ट महिन्यात कमावला इतक्या कोटींचा नफा. विविध सरकारी योजनांचा आधार घेत गेली अनेक वर्ष तोट्यात असणारी एस टी आता लवकरच फायद्यात येण्याची शक्यता आहे. गाव तेथे एस टी असं ब्रीद कायम ठेवताना आर्थिक अडचणींना देखील एस टी महामंडळाला सामोरं जावं लागत होतं. मात्र एस टी महामंडळ ऑगस्ट महिन्यात सोळा कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजारांनी फायद्यात गेली आहे. जुलै महिन्यात एस टी मंडळाला अठरा कोटींचा तोटा झाला होता. ऑगस्ट महिन्यात कोणतेही मोठे सणवार नसून सुद्धा एस टी महामंडळानं तोटा कमी करत सोळा कोटी रुपयांचा फायदा मिळवला. दोन वर्ष कोरोना महामारी आणि त्यापाठोपाठ सहा महिने कर्मचाऱ्यांचा चाललेला दीर्घकालीन संप आणि यामुळे एस टी महामंडळ आर्थिकदृष्ट्या डबघाईला आले होते. एस टी बंद पडते की काय अशी अवस्था निर्माण झाली होती. मे दोन हजार बावीसपासून एस टीची सुरळीत वाहतूक सेवा सुरू झाली. तथापि एस टीचा घटलेला प्रवासी पुनश्च एस टीकडे वळवणं हे मोठं आव्हान होतं. यावेळी राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना सर्व प्रकारच्या बसमधून मोफत प्रवास आणि सर्व महिलांना एस टीच्या प्रवासी तिकिटात पन्नास टक्के सवलत या दोन योजना सुरू केल्या की ज्यामुळे एस टीच्या प्रवासी संख्येत भरघोस वाढ झाली. याआधी दोन हजार पंधरा साली एस टी महामंडळ फायद्यात आलं होतं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.